मस्त झालं वहिनी, हा मस्त झालं. हॉल तर लयच मस्त मोठा मोकळा चाकळा झाला, खूपच मस्त झालं घर. मी पाहिलंच नव्हतं. मग दादानं तसं व्हिडिओ कॉल केला तर त्या दिवशी तर दादानं दाखवलं, पण त्या व्हिडिओ कॉलवर काही एवढं समजत नाही. हो खरोखरच खूप मस्त झालं वहिनी, किचन हे ते बरं झालं. एकच वेळा म्हणजे एकखट्टा सगळं काम करून घेतलं तर नेहमी नेहमी करायचं काम नाही आता. हो ना बाई सारिका ताई, पण आता अंगावर एवढं कर्ज झालं म्हटलं तुम्हाला काय सांगू, खूपच कर्ज झालं अंगावर तुमच्या भावाच्या. फेडता फेडता नाकी नऊ आले आम्हाला. अ कर्ज काय वहिनी फिटतेस, पैसा काय आज आहे उद्या नाही. हा पण म्हणजे कसं असते, घर महत्वाचं आहे ना. घर होऊन गेलं ना मस्त, चार पाच रूम झाल्या मोठ्या मोठ्या, किचन ओटा मस्त बाथरूम, खूप छान झालं. आता फक्त सामान घ्या आता घरात थोडं थोडं. <laughs> बाई आता सारिका ताई हेच तर कर्ज बाई आता फिटून नाही राहिलं, सामान कधी घ्या. पण त्यात तुमचा यायला भाऊ म्हणते येतो म्हणते राहायला इथं, हां सागर भाऊ जसं, तर मग आता समजा आले कधी ते तर मग त्याला समजा दोन खोल्या द्यायला लागतील ना कशा बी. किचन समजा आमचं एकच राहील, पण मग आता यायला बेडरूम जास्त लागते ना बाई. हां स्पेशल खोली दोघाईले आणि एक खोली सामान ठेवायले, असं आहे ना. हो काय येतो म्हणते का तू इथं? त्याची बायको राहते का इथं खेड्या गावात? आता बाई त्याचं त्याला माहीत बाई काय आहे आणि काय नाही, तर त्रास लागीन. हा ते भाऊ आले गावात आले तुला गावात त्रास लागीन ना. अं, काय माहीत नाही काय आहे आणि काय नाही तर काही माहीत नाही बाबा आपल्याला. आता पाहिलं की नाही वहिनी तुम्ही, हा माझ्यासोबत अजिबात बोलून राहिली म्हटलं, अजिबात नाही बोलले. म्हणजे ननद आली म्हणजे काटा येते ना अंगावर, आहे की नाही? तिला वाटलं काय ननद आली म्हणजे काय काय काही मला करावंच लागते काही हिचं, तर कशी तिच्या अंगावर काटे उभे राहिले पाहा ना, धाका धाका बोलूनच नाही राहिली. जाऊ दे ना माया बाई, कायच तुम्ही अंधारावर राहिला माया सारिका, जाऊ दे, नाही बोलत तर नाही बोलत, मी बोलतो ना तुमच्यासोबत. हो तुम्ही तर बोलताच बाई वहिनी, पहिल्यापासून बोलता तुम्ही. वहिनी बाबा कुठं गेले हो? हा बाबा आलेच नाहीत अजून, किती वेळ चालू आपण, बाबा आलेच नाहीत. बाबा वावरात गेले ना, वावरात गेले बाबा, आता निरोप धाडला येतात आता. हा तेच तर म्हटलं बाबा कुठे गेले अजून आले नाहीत घरी. हो येतात ना, चला ना चला ना, दाखवून तुम दाखवतो तुम्हाला तिकडचं घर बी. हो चला.
कसं काय बाई सारिका, सगळं चांगलं आहे ना? हा पाहुण्याची तब्येत गिब्येत, हा पाहुण्याची ड्युटी सगळं चांगलं आहे बाई?
हो बाबा सगळं चांगलं आहे. तुम्हाला तर म्हणतो मी चला म्हणून माझ्यासोबत माझ्या घरी दोन दिवस राहा, तुम्ही येतच नाही. तुम्हाला जशी काही एकच पोरगी आहे मोठी, हां लाईनी पोरगी नाही तर तुम्हाला जशी काही दूर आहे दूर आहे दूर आहे, लोकांच्या पोरी काय दूर नाही आहेत काय? हां चला ना माझ्यासोबत माझ्या घरी दोन दिवस राहा.
<laughs> येऊ ना बाई आता या एखाद्या वेळेस येईन मी, खरंच येईन. आता मला सुचत नाही बाई, वयामानानं काही सुचत नाही मले. काय सांगू तुले, अजिबात सुचत नाही मले. आता हे बबिता त्या सोनूच्या पूर्वी बारशाला गेली दोन दिवस, मला काही सुचे नाही बापा घरात. त्या मुरली मले काही सुचे नाही. त्यातल्या त्यातली शांताही चालली गेली बा. शांता असली कशी मला भाकर आणून देते. मग काय बापा, ते मुरली आला घरी की ते तेवढे खिचडी रांधत जाय आणि आम्ही दोघं आपल्या खात जाऊ. काही सुचत नाही ना बाई मले, काही सुचत नाही. हे तर पहिले तुला माहीत आहे, तुझी आई भाकरी करे तर मी भाजी करू. हा मला भाजी तुझ्या आईच्या हातची तर पटेच नाही, मला माझ्याच हातची भाजी लागे. आता मला काही सुचत नाही बाई, हातानं पाणी नाही घेत मी आता.
हा ना बाबा, तुम्ही असं दगदग नका करत जाऊ, काळजी घ्या स्वतःची. आणि बाबा सागर काय इकडे येऊन राहिला काय? हा एवढी मोठी मुंबई सोडून, नोकरी सोडून इकडे येऊन राहिला तू गावात राहिली?
हो बाई, त्याला त्या मुंबईत प्रायव्हेट नोकरी होती कंपनीत, ते त्याले सरकारी नोकरीसाठी त्यानं आता चालू आहे बा त्याचे प्रयत्न. आता कधी लागली तर इकडेच येतो म्हणते बाबा. म्हणजे कसं लागली कधीतरी समजा तर मग अकोला गिकोल्याला समजा त्याला लागीन. मग अकोला काय बाई आपल्या गावापासून हा पंधरा वीस किलोमीटरचा रस्ता. मग कसं आहे अपडाऊन करायला पुरते ना, म्हणजे घरची भाकर होते हा खाणं. कशाले मग इतक्या दूर मुंबई इकडे आणि तिकडे राहत बसीन. आता एवढं मोठं घरही बांधलं या मोठ्यानं गावात, पण त्याचं म्हणणं आहे मग इकडेच येतो राहिले गावात, असं चालू आहे बा त्याचं. आता त्याचं त्याला माहीत. आता येणार होता बुवा तो बहुतेक आज, आज येणार होता तो, आज नाही तर उद्या म्हणे मले. तर ज्या दिवशी फोन आला तर सांगे मला, येतो म्हणे बाबा काम आहे म्हणे जरा तिकडे. तर आता काय माहीत काही लाव बरं त्याला फोन घेऊन लाव बरं, विचार बरं त्याला येते की नाही येत तर.
मी नाही लावत त्याला फोन, मी काय लावू? तो लावते का मला कधी फोन? बाबा मुंबई पुन्हा काही दूर दूर आहे काय? हा पण कधीच मला सागरचा, सागरच्या बायकोचा, हा कोणाचाच मला फोन नसते बाबा, कधीच नाही. बरं त्याची बायको तर जाऊ द्या, बरं भाऊ जाईच आहे, पण भाऊ तर आपला आहे ना, तर तोही मला कधी फोन लावून विचारत नाही की बाई तू कशी आहे का काय आहे, कधी माझ्या घरी येत नाही, काहीच नाही. जशी काही मी कोणी नाहीच हाव त्याची. मी कशाला लावू मग स्वतःहून त्याला फोन?
<laughs> बर बापा नको लावू. <laughs> बर बाई, तू आला म्हणजे भेट होऊन जाईन तुझी. हा आहेस ना तू चार पाच दिवस अजून?
अं, नाही बाबा, मी आता उद्या सकाळी चालली जाईन. मी येतच नव्हती पण वैद्य नांदा लावत म्हणून आली भेटीले.
बाई बरं केलं ना आली तर. हा बरं केलं आली तर.
सारिका ताई चहा घेताना चहा ठेवत तुमच्यासाठी. हो वहिनी करा ना, बाबाचाही ठेवजा, बाबाही घेतील. बाबा घेताना तुम्ही चहा.
हो हो ठेव ठेव, अर्धा कप ठेव, फिक्का ठेवजो बा.
बापरे काय डोकं दुखत आहे माझं, बापरे. काय बाई खरं ना इथे तर खरं ना सागर कधी ते काय माहीत, आज येतो म्हणे, अजून नाही आला. अहो पिंकीची मम्मी, ओ पिंकीची मम्मी. काय व श्वेता, काय म्हणतं? काय व काय म्हणतं? ओ पिंकीची मम्मी, ओ बाम आहे का हो? हा बाम असलं द्या बरं मला झेंडू बाम, माझं खूप डोकं दुखत आहे बापा. अरे बापरे, मला अजिबात दगदग सहन होत नाही, काय अजिबात प्रवास सहन होत नाही. काय ते इंदुबाईकडे बापा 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 बापा, किती कल्याण, काय किती पाहुणे, खूप त्रास झाला मला. प्लीज मला बाम द्या बरं असेल तर. आणि हो, आणि एक कप छान मस्त चहा करा माझ्यासाठी अद्रकचा, थोडं डोकं तरी बसेल माझं. अं, बाम काय व आता बाम अं, पा लागेन बिचारे बाम. अं, थांब मी पिंकीले पायाला लावतो. अन चहा काय बरं चहा ठेवूनच राहायची मी आता सारिका ताईचा आणि बाबाचा, तर चहासाठी ठेवतो. जा कर तू आराम करते या खोलीत, जाय मी आणून देतो चहा. हो प्लीज लवकर आणा. आणि हो थोडा फिक्का करा, म्हणजे यांच्यामधलं नका देऊ मला, मला थोडासा वेगळा करा. दूध थोडं शिल्लक टाका आणि साखर थोडी कमी टाका. सांगा डोकं दुखून राहिलं म्हणते डोकं, डोकं दुखायले, डोकं हाय तरी काय या बाईले, हा डोकं हाय तरी काय या बाईले. आणि वहिनी मला तर तुमचीच नाव वाटते, हा एवढी तुम्हाला बोलते ते, तुम्ही जेठानी आहे तर जरा सगळे तुमच्या मनांना राहत नाही. हा काय गरज त्या पुढे पुढे करायची. आणि वहिनी तुम्ही नाही म्हणणं कधी शिकसान, तुम्ही नाही म्हणणं कधी शिकसान? तुम्ही तिला स्पष्टच काऊन नाही म्हटलं की मी चहा करत नाही म्हणून, तू कर तुझ्या हातानं पे म्हणून. जाऊ द्या ना माय बी सारिका ताई, जाऊ द्या, डोकं दुखून राहिलं तिचं म्हणून म्हणते ते. वहिनी मला काही सांगू नका तुम्ही, हे बहाणे मला काही सांगू नका. ते डबल ती हिटगावली, ते मागं कसं सरळ केलं सुद्धा सारखं, तर डबल तिला सुद्धा सरळ करावं लागते. पण आता मला टाईम नाही ना, आता माझ्या पोरीचे पेपर चालू होऊन राहिले, मला जावं लागते. नाही तर मग तिला आता सरळ केलं असतं सुद्धा सारखं चांगलं, कशी हिटगावते तर पाहिलं असतं. तुमचं चुकते वहिनी, तुम्ही तिला प्रत्येक शब्दाला हो म्हणता, काय गरज हो म्हणायची? तुम्हाला सांगतो बाबा ना, माझ्यासोबत इंदुबाईच्या घरी बी तुमची लाईन असून बोलली नाही म्हटलं, इथं आल्यापासूनही बोलली नाही. काय मी तिला काय काटे टोचले मी आता.
जाऊ दे बाई, स्वभाव आहे तिचा, काय करता आता, आम्ही सगळं हन्ने असलो बा तिले, नांदी नको लागू, जाऊ दे.
ननद तर पाहिजेच नाही ना तिले, ननद तर पाहिजेच नाही नंदा तिले. आ बरं झालं एकटी राहते तिकडे त्या मुंबईत, तरी इतकी अकडेल आहे. ननद आली म्हणजे काटे टोचते तिले. हा ननद आली की तिच्या अंगावरच काटे येतात. जाऊ द्या ना माय बाई हो, मी आणतो चहा करून तुम्हाला. हा नांदा नका लवकर तुम्ही.
काय करून राहिली व? चांगला चहा कर बरं मस्त माझ्यासाठी.
हो हो आणतो. अजून एक गिऱ्हाईक तयार झालं चहाले. पहिले दोन कप ठेवत होती मी, हा म्हटलं ते एक मी घेईन म्हटलं गडबड. आता एकदा शेताला पाहिजे आणि तुम्हालाही पाहिजे. अरे तुम्हाला अद्रकवाला पाहिजे की साधा पाहिजे?
अद्रकवाला कर, अद्रकवाला. सर्दी झाली बा मला, भल कशी डोकं दुखू राहिलं माया बी. आणि का पिंकी आलीच नाही का अजून शाळेतून? आज तर बारावीचे पेपर चालू झाले तर शाळा लवकर सुटणार होती ना?
हो ना येईन ना मग. हा दोन घंटे शाळा आहे आज, दोन घंटे झाले का मग अजून?
असं असं तेच म्हटलं. जा कर मग लवकर कर, जाय, उभी नको राहू इथं हात बांधून.
आणि आपल्या सारिकाबाईसाठी चांगली भाजी करतो मस्त मसाल्याची. काय खातं बाई सांग, काय खातं, कायची खातं भाजी? ते काय खाता बा तुम्ही शहरातले लोक, काय पनीर काय काय ते आणू का पनीर आणू का मग त्यासाठी? पनीरची करतो भाजी. तिला कळता येत नाही पनीरची भाजी, पण शांताबाईच्या घरून करून आण मग पनीरची भाजी, पनीर घेऊन ये तुम्ही.
<laughs> अरे नाही रे दादा, पनीर तुम्ही नेहमीच खातो, पनीरची नाही पाहिजे मला. वहिनीला सांगितलं, मस्त वहिनी भरीत करतात वांग्याचं आणि मस्त कडक कडक भाकर करतात आणि दूध आहेच. <laughs> तुला तर माहिती आहे मला दूध भाकर किती आवडते. हा दूध मस्त घरच्या घरच्या गाईचं, वहिनीच्या हातची कडक कडक भाकर भरीत, हा याची सर येते का त्या पनीरच्या भाजीले? ते खाऊ खाऊ तर भेटले रे मी. हे खायसाठी मन असं हे आतुरलं माय, असं वाटे कधी माहेरात जातं माया आणि कधी मस्त वहिनीच्या हातची कडक कडक भाकर वांग्याचं भरीत खातो.
अरे असं म्हणतं काय? बरं कर हो मग. हा बाईसाठी मस्त भारी भरीत कर वांग्याचं मस्त, पण कडक कडक भाकर शेक चांगली चुलीवरची करजो. हा चूल पेटवजो चांगली धकधक, आणि चुलीवरची भाकर कर माझ्या बहीणसाठी. आणि दूध आहे त्या मांजरले दूध तर पहिलेपासून आवडते लहानपणापासून.
<laughs> बाबा सांगा ना याले, पहा अजूनही मला मांजर म्हणते. <laughs> काय दादा
मग <laughs> आहेस तू मांजर. हा बाई थांबतो ना आता, हा आठ दहा दिवस थांबून जाय आता.
थांबत नाही म्हणतात ते बापा, पेपर आहे म्हणतात त्याच्या पोरीचे चालल्या त्या.
अरे हो गोड्या पेपरही आहेत.
<laughs> दादा थांबत नाही आता, पेपर आहेत ना. हा पेपर आहेत ना माझ्या पोरीचे, थांबली असती. आता त्या बारशाच्या ना आली मी सोनूच्या, आणि ती येतच नव्हती. कसं पेपर नसती की नाही मग थांबली असती.
हो ना मग तेच नाही, मी थांबाई म्हणू शकत नाही तुले. आता पेपर झाली की लगेच चालली आहे बरं. हा पेपर झाले की लगेच चालली आहे मग.
हो पेपर झाली की इकडेच दोन महिने इकडेच आहो मी आता रसाईले. काही टेन्शन नका घेऊ तुम्ही आता, दोन्ही भावजाय तयार राहा सेवेसाठी. मग दोन्ही भावजाय आहे आणि मी आहे आणि रसाई आहे. हो या ना माय, आम्हाला काही येत नाही काही ननदचा. मला नाही येत बरोबर काठा गिटा, तुम्हाला तर माहित आहे मी करतो, मला नाही येत काठा ननदचा. या ना माय, दोन महिने काय चार महिने राहा, सहा महिने राहा, तुमचं माहेर आहे, तुमचा अधिकार आहे माहेर राहायचा. ओ पिंकीची मम्मी, झाला का चहा? माझं डोकं खूप दुखत आहे. हा हो माय आली, हो माय आली शेता. काय माय शेतावर मामाई दिसली नाही का काय मी तिले? कुठं माय लक्षच नसती हिचं घरात. जा वहिनी, आला तुम्हाला फुकारा, जा तुमच्या देराणीले चांगला कडक कडक अद्रकचा चहा करून देता चांगला गरम गरम, ते तोंडात वत जा तिच्या, तिची सर्दी एकदम गायबच झाली पाहिजे. <laughs> हा माय माय शेताबाई तुम्ही बी ना लयच गमतीची राबाई. देतो बाई मी माझ्या देराणीले करून, लाडाची देराणी आहे माय बाई माई.